इंडियन फ्लेवर्स मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी खास असा गोड पदार्थ बनवणार आहे, रताळ्याच्या चकत्या. त्यासाठी साहित्य आहे रताळ्याचे गोलकाप, गूळ, तूप आणि वेलदोडे पूड. कढईमध्ये आपण तूप घेतो 2 ते 3 चमचे. यामध्येच आपण रताळ्याचे काप टाकतोय. आता यावरती झाकण ठेवूयात आणि छान असे आपण ते काप शिजवून घेऊयात. आता यामध्ये आपण गूळ टाकतोय. एकच रताळं असल्यामुळे आपण ह्याला फक्त अर्धी वाटी गूळ टाकतोय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं गोड हवं त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण वाढवू शकता. आपण गूळ वितळून घेतलाय. आता यामध्ये आपण वेलची पूड टाकतोय, एक छोटा एक चमचा. आपले रताळ्याचे चकते रेडी आहेत. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.